Back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर चला सुरू करूया आजचे 25 क्वेश्चन्स. 25 क्वेश्चन्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि यामधले बहुतेक क्वेश्चन्स ऑलरेडी रिपीट झालेले आहे. तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शैक्षणिक मानसशास्त्र मुख्य उद्देश काय आहे? What is the main objective of educational psychology? तर शिक्षण प्रक्रिया समजून घेणे. To understand teaching learning process is the main objective of educational psychology. Learning by doing ही संकल्पना कोणी मांडली आहे? Who propose the concept of learning by doing? That is John Dewey propose the concept of learning by doing. He learning by doing ही संकल्पना जॉन डेवी यांनी मांडलेली आहे. विकासाच्या टप्प्यांमध्ये पहिला टप्पा कोणता? Which is the first stage? पहिला टप्पा, पहिली स्टेज कुठली आहे डेव्हलपमेंटची? तर इन्फेन्सी ही फर्स्ट स्टेप आहे. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना वायगॉस्की यांची आहे. ब्लूमच्या टॅक्सॉनॉमीमध्ये सर्वोच्च स्तर कोणता आहे? तर ब्लूम्स टॅक्सॉनॉमीमध्ये सर्वोच्च स्तर इव्हॅल्युएशन आहे. प्लेवे मेथडचे प्रणेते कोण आहे? Who is the pioneer of Playway method? So the Froebel is the pioneer of Playway method. Froebel हे प्लेवे मेथडचे प्रणेते आहे. समावेशक शिक्षण म्हणजे काय? What is the meaning of inclusive education? Teaching all children together. सर्व विद्यार्थ्यांना एकत्र शिकवणे, सर्व मुलांचं त्यामध्ये एकत्र येणे आणि त्यांना इन्वॉल्व करणे, यांना आपण सर्व इन्क्लसिव्ह एज्युकेशन किंवा समावेशक शिक्षण असं म्हणतो. कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट थिअरी कोणाची आहे? तर पायजे यांची कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट थिअरी आहे. लर्निंग बाय ऑब्झर्वेशन या सिद्धांताचे प्रणेते कोण? Who propose the theory of learning by observation? So Bandura propose the theory of learning by observation. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला आहे? तर हा नारा शास्त्रीजी यांनी दिलेला आहे. सकारात्मक बळकटीकरण, पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट म्हणजे काय? What is the meaning of positive reinforcement? So giving reward means बक्षीस देणे, हे आपण म्हणू शकतो की हे पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट आहे. मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? What should a teacher do to develop reading interest in children? That is to provide interesting material. रोचक साहित्य द्यावे.
फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन कशासाठी वापरले जाते? तर what is the use of formative evaluation? So the use of formative evaluation is to check continuous progress. सतत प्रगती तपासण्यासाठी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन वापरले जाते. शिक्षणामध्ये प्रेरणेचे महत्त्व काय आहे? What is the importance of motivation in learning? So increases learning speed. शिकण्याची गती वाढवते. चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशनचे प्रणेते कोण आहे? Who is the propounder of child centered education? So John Dewey is the propounder of child centered education. कन्स्ट्रक्टिव्हिझममध्ये मुख्य भर कोणावर आहे? What is the main focus of constructivism? तर ते आहे विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागावर, ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन ऑफ स्टुडंट्स. गट शिक्षणाचा मुख्य फायदा कोणता आहे? What is the main advantage of group learning? So that is develops cooperation, सहकार्य वृत्ती विकसित होणे. वर्गातील शिस्त कशी राखता येईल? How can discipline be maintained in classroom? So see, by interesting teaching. मुलांच्या चुका शिक्षकासाठी का महत्त्वाच्या असतात? Why are mistakes important for teachers? B, शिकण्याचे निदर्शन म्हणून, as a indicator of learning. समजण्याची प्रक्रिया कोणत्या घटकाशी जोडलेली आहे? Understanding process is linked by I, comprehension. मोटिवेशनचे दोन प्रकार कोणते? Which are the two types of motivation? That is intrinsic and extrinsic. अंतर्गत व बाह्य. हा प्रश्न विचारला गेला आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 2013मध्ये विचारला गेला आहे. मुलांच्या शिकण्याचा वेगवेगळ्या शैली ओळखणे शिक्षकासाठी का आवश्यक आहे? Why is it necessary for a teacher to recognize different learning styles of children? That is due to teach according to individual needs. प्रत्येकाला अनुरूप शिकण्यासाठी. फीडबॅकची भूमिका काय आहे? What is the role of feedback? चुका सुधारण्यासाठी, to correct mistakes. Learning is a continuous process या विधानाचा अर्थ काय? What does the statement learning is a continuous process means? शिकणे आजीवन चालते means learning is ongoing process. Learning goes lifelong. शिक्षण प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका कशी असावी? What should be a role of teacher in learning process? So that is B, guide and facilitator, मार्गदर्शक व सहयोगी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. Thank you.